हा रील सर्वांच्या बघतोय, सर्वांना ओळखतोय सुद्धा, पण त्यांची नावं लक्षात नाही येत आता. असाच आशीर्वाद ठेवा हो.
एकविरा माऊलीचा आहे बाबा.
आता आपण पायल पाटील ताईला भेटतोय, चला तुम्हाला पण भेटवतो. तर ती दिलाची राणी आपल्या सोबत आहे आता.
तुझी महिने चालू आहे, एका वर्षाच्या नंतर तुला लाईन लागेल 100% गॅरंटी के साथ.
हाय नमस्कार, कशा आहात सर्व? मी राजदीप घरत तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_karanjacha YouTube चॅनलवरती. पालखी सोहळा पूर्ण झालेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक असेल, चॅनलवर आहे, जाऊन नक्की बघा. आता पालखी पोचल्यानंतर जो सोहळा असा उत्सव असतो, इव्हेंट आहे, तो तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न असेल. वाटणार नाही, मगाशी आम्ही गुलालात माखलो होतो, मस्त कपडे बदलून आलोय, फक्त शूज नाही बदलू शकलोय बघा, शूज माखलेलेच आहेत आणि आतमधून अख्खी सगळी बॉडी माखलेली आहे, म्हणजे गुलालात आहोत आम्ही. माझ्यासोबत मॅडी आहे, कौशल आणि हितेनला आम्ही पुढं पाठवलं आहे, म्हणजे पाठवलं, त्यांना थांबवलं नाही, त्यांना जायचं होतं, उद्या काम आहे त्यांचा. तर आता तो सर्व event reel star, YouTube star, celebrity सर्व येतील. 120 का 220चा आकडा आहे, तेवढे सर्वजण येणार आहेत. तर चला थोडक्यात सर्व काय दाखवण्याचा प्रयत्न करतो, जाऊन बघतो सर्वांना, तुम्हाला सर्वांना भेटवायचा प्रयत्न करतो, कारण का सर्व बिझी असतील. बघूया, जाऊया. तुम्हाला दिसत असेल की नाही माहिती नाही, पण इकडे बघा, नवी मुंबई मानाची पालखी सोहळा 2025 लिहून येते आकाशामध्ये. सबस्क्रायबर भेटला आपल्याला.
<laughs>
काय बोलतोस, कशासाठी आला होतास?
पालखीला वाजवून आलोय, नवस घेऊन आलो रे बँडचा उद्या.
असं आहे का? नाव काय मित्रा तुझा?
अंकित माते. ओळखतात सगळी मला.
अरे पण मला माहिती नव्हतं, मी नाव विसरतोय मी. ठीक आहे, धन्यवाद ओळख दाखवल्याबद्दल.
<laughs> आम्ही तर ओळख दाखवतो.
माझ्यासोबत आहेत आता रील स्टार नितेश दादा आणि तेजू वहिनी, ज्यांच्या सर्व रील्स मी बघत असतो आणि त्यांचे व्लॉग सुद्धा बघत असतो. आता समोरून कार आले, तर आपण छोट्याशा गावामधून आहोत आणि आज इकडे आपल्याला नवी मुंबईच्या मानाच्या पालखीच्या दिवशी आपल्याला मानपान भेटतो आपल्याला. तर कसं वाटतं तुम्हाला?
खरंच जाम भारी वाटतं, पण कार्लेगडावर जो सन्मान होतो ना तो खरंच स्पेशल असतो आणि त्याच्यासाठी टाइमात टाइम काढून येतो, कारण की हा सन्मान आई एकविरेच्या चरणाशी असतो.
एकदम भारी भारी. एक अवॉर्ड बोलतात ना, तो सन्मान आहे इकडचा. एक सन्मान नाही बोलू शकत, अवॉर्ड बोलू शकतो आपण.
आणि थोड्या वेळेपूर्वी तुम्ही नवी मुंबईच्या मानाची पालखी बघितली, कसा वाटला सोहळा तुम्हाला?
खूप भारी, एकदम शिस्तबद्ध अशी आपली महाराष्ट्रात नावं गावातलेली आपली पालखी आहे, नवी मुंबईची मानाची पालखी.
एकदम भारी, एकदम भारी.
खूप भारी. 13वं वर्ष आहे, असे 130 वर्ष अशीच पालखी चालू दे हीच आमची इच्छा आहे. आणि दरवर्षी आम्हाला नाही बोलवलं तरी आम्ही येऊ.
100%.
धन्यवाद.
आणि जो राज व्हिडिओ बनवतो ना, एकदम भारी व्हिडिओ होतो. तुम्ही अगोदरची पण व्हिडिओ बघा, जी मानाची पालखी निघली ती एकदम भारी वाटली.
धन्यवाद दादा, धन्यवाद. असा सपोर्ट ठेवा.
100%, 100%.
आणि दादा माझ्यावर जाम प्रेम करते.
100%. प्रत्येक आपल्या उरणचे कलाकारावर प्रेम असतं.
नक्कीच नक्की. धन्यवाद दादा, धन्यवाद. आता आम्ही पोहोचलोय जिथं जो सेलिब्रिटी स्टारचा इव्हेंट होणार आहे, सेलिब्रिटींचा इव्हेंट होणार आहे. तर थोडक्यात या सोल्याला सेलिब्रिटी काय काय करतायत, कसा काय सोला असं हा दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी. तर चला जाऊया. माझ्यासोबत आहे मॅडी भोईर. नमस्कार.
नमस्कार.
चला जाऊ आतमध्ये, बघूया सेलिब्रिटी लोक काय काय करतात इकडे येऊन.
हो, ते पण रील स्टार.
इकडे आल्यानंतर समजलाय एवढे सेलिब्रिटीज आले, रील स्टार आलेत ना का अर्ध्यापेक्षा जास्त ना, अर्ध्यापेक्षा जास्त स्टारशी आम्हाला नावं नाही माहिती. मॅडी, कसा का होता आपला?
आपला कसा आता त्याच्यावर बोललं तो नाव मग समजेल. रील सगळ्यांचे बघतो आपण.
बघा. हा, रील सर्वांच्या बघतोय, सर्वांना ओळखतोय सुद्धा, पण त्यांची नावं लक्षात नाही येत आता इथं या क्षणी. तर आता काय करायचं काय समजत नाही. आता याने आयडिया दिले का तिकडं नाव घेतल्यानंतर जाऊन त्यांना भेटायचं लगोलग. <laughs> चला जाऊन भेटूया. कॉमेडी किंग यश पाटील दादा आपल्यासोबत आहे. ऐकायला येत नसेल त्याला पण जास्त मी बोलवणार नाही, पण त्याला असं थम्सअप करायला सांगेन.
पण शशांक आपण इथे सत्कार करतोय.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
आमचे सर्वांचे लाडके
कसे वाटतात आपले व्हिडिओ?
हा, लय आवडते रे तुझं, मी नेहमी बघते. लग्नाचं आमच्या तोंडाला पाणी येतंय ना, ते मच्छी करताना ते घालतात कोणी लोकांचा ना, लय मजा वाटते ना, नेहमी बघते तुझे मी.
नक्की बघतात ना?
हा.
असाच आशीर्वाद ठेवा हो.
आहे, एकविरा माऊलीचा आहे बाबा आशीर्वाद.
बघा, आपल्यावर जीव लावणारे एवढी जण आहेत म्हणून आपण हे पलतीचा प्रवास करत असतो नेहमी.
हो बाबा.
<laughs> नक्कीच नक्की आई, धन्यवाद धन्यवाद.
माझा युट्यूब आहे बघ, वासंती म्हात्रे.
वासंती म्हात्रे आईचा युट्यूब चॅनल आहे.
म्हात्रे आहे माझा युट्यूब. 40 गाणे आहेत माझे.
हा ना? आणि समोर लिंक येत असेल, सबस्क्राईब करून टाका.
हो, बघा जरा, हा. वासंती म्हात्रे आहे YouTube.
आई, तुमचं सबस्क्रायबर माझे जास्त नसतील ना?
काय नाही ना, भेटलंच नाही मला.
त्याच्यात माझा प्रमोशन करायला लगेच जागेवर.
नाही, नाही, नाही. नाही रे भेटलं.
काय चुकी काय केले, चुकी काय केले? आयडी कवट्या महाकाल. हे बघा, VD events.
Jagdish Nana Patil सहकुटुंब उपस्थित झाले. नाना यावं
सगळे स्टार लोकांचा सत्कार होत आहेत बघा.
तसेच
अ दादा
बदामचा बादशाह सुजित पाटील याचं इथे आगमन झालेलं आहे.
फॅन.
तुझा मनपूर्वक आभार. त्यानंतर बाहेर
हे बघा, इथं सर्व सेलिब्रिटीज बसलेत. जाऊ का वरती?
त्याचबरोबर नेरूळ गावचे समाजसेवक देवनाथजी म्हात्रे.
बरं, एक अनाउन्समेंट माझी राहून गेली होती.
कोण कोण आहे बघूया वरती जाऊन सेलिब्रिटी मध्ये.
जेवायला सुरुवात झाली आहे, अर्धा तास झालाय, अनाउन्समेंट विसरलो होतो. ज्यांना जेवायचं आहे ते जेवायला जाऊ शकता.
देवनाथजी म्हात्रे, त्याचबरोबर भूमिपुत्र इंटरटेनमेंटचे आमचे आशिष दादा कडू.
बिग फॅन. सर्व सेलिब्रिटीज वरती बसलेत आणि इथं मस्त स्टेज उभारलाय बघा. आणि इथं पब्लिक बघा किती आहे. बरेच जणांचे नाव आपल्याला माहिती नाही हो इकडं. हे बघा, स्वीटी ताई आहे तिकडं.
तसेच मंदार पाटील, मीरा भाईंदर.
Big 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 fan, big fan.
मान्यवरांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर यावं.
तसंच या कलाकारांना एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. तर अगदी कोणत्याही प्रकार.
शैलेश दादांनी आणि तुमची मला सेवा करायला मिळाली, हे मी माझे भाग्य.
बोलीच उदो उदो बोला, आई मावली माझी ही बसली कारल्याला.
Hi, जय एकविरा, जय एकविरा.
तुझेच भेटीसाठी ग आई.
काय करतो? जय एकविरा.
माग माग माग.
दरवर्षी बोलवलं असंच बोलवा.
योगेश दादा आपल्या समोर आहे, ज्याचा आवाज फक्त महाराष्ट्रात नाही, अख्ख्या भारतामध्ये, अख्ख्या देशामध्ये गाजलेला आहे आणि सर्वांचा आवडता गाणं आता 100% तो बोललेलंच.
Thank you so much. आणि शैलेश दादांची फरमाईश आहे की 2-3 गाणी झाली पाहिजेत एकत्र. बाकी कलाकार पण आहेत, समजू शकतो, सगळ्यांना संधी मिळाली पाहिजे.
तुम्ही सुद्धा ऐका.
छोटी छोटीच घेतो. देहुल साजतई गुल्लाले डोंगरा ऐ तुझं देहुल साजतई गुल्लाले डोंगरान ग, गुल्लाले डोंगरान. उर्वशी मैदान ग, कैलाच्या मैदान तुझं देहुला गुल्लाले डोंगरा.
<laughs>
गजमजलाई डोंगर गमावले गमावले गजमजलाई डोंगर गमावले गजमजलाई डोंगर. अहो तुला नवस काय काय बोलू गो, तुला नवस देवधन तुझी जेजुरी देवा तुझी जेजुरी तुझी जेजुरी देवा सोनियाची, तुझी जेजुरी देवा सोनियाची, तू देव तुझ्या खंडियाला.
मी गाणं टाकलं युट्यूबला, मुकेश उपाध्ये ऑफिशियल या युट्यूब चॅनलवर देऊल तुझा सजला हे गाणं आहे.
दादा जय एकविरा.
आत्ताच 4 दिवसापूर्वी टाकलेलं. माझे एकविराई तुला साडी घेऊन आलो करण्याला, माझे एकविराई तुला साडी घेऊन आलो करण्याला. तुझ्या मंदिराला तुझं दर्शन घेऊन आई सुख वाटे माझे मनाला.
आता आपण पायल पाटील ताईला भेटतोय, चला तुम्हाला पण भेटवतो.
आपल्या सर्वांचे लाडके अनविनाजी सुतार आणि कायरा म्हात्रे यांना मी मंचावरती आमंत्रित करतोय. आपला सत्कार स्वीकारायचा आहे. चेतन आणि आशू यांना विनंती करतो आपण आपला सत्कार स्वीकारून जायचा. तर सुजितजी पाटील बदामचा बादशाह फेम सुजितजी पाटील यांना विनंती करतो आपण या मंचावर जगभरामध्ये प्रसिद्ध झालेले असेल असे निर्माते, दिग्दर्शक आणि गीत गायक
इकडे बघा फोटो काढायचा आहे ना, ये फोटो काढायचा. हा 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 <laughs> बसल ते फोटो काढायला.
कारले डोंगराला माझे एकविराई दे कारले डोंगराला. माझे आई माऊली उदो उदो माझे एकवीरेचा उदो उदो. हे उदो बोला उदो माझे आई माऊलीचा उदो.
VIP VIP
आपण बसून घ्यायचा आहे.
सेलिब्रिटींचा पाऊस बघा. हाय
जे अगदी 8 वाजल्यापासून कलाकार आल्यात आधी त्यांचा पण ते सत्कार घेतोय आणि जे आत्ताहून आलेले कलाकार सुप्रिया तडकर आपण बसून घ्यायचा आहे. मेन स्टेजवरती तिकडे बसून घ्यायचं आहे. अपूर्वा पटेल तुझी आता ग्रँड एंट्री झाल्या, आपणही बसून घ्यायचं आहे.
मॅडी भोईर हाय कर, हाय.
सुप्रिया ताई आपल्या सोबत आणि तिचा गाणं गाजलेला एकदा माहिती आहे ना तुम्हाला,
आणि नवी मुंबईच्या मानाच्या पालखीसाठी अनिकेत शेठ भगत यांच्याकडून रोख रक्कम 25,000 रुपयांची देणगी आपल्याला मिळालेली आहे.
दिलाची राणी. तर ती दिलाची राणी आपल्या सोबत आहे आता.
एकदा जोरदार टाळ्या अनिकेत भगत यांच्यासाठी.
Thank you ताई.
Rajdeep Gharat याचा पण इथे सत्कार करतोय. मयूर नाईक लिंबू कापला फेम, त्यांना मी या स्टेजवरती आमंत्रित करत आहे ऑर्केस्ट्राच्या स्टेजवरती. त्याच्यासोबत जयेश पाटील आपण या स्टेजवरती आमंत्रित आहोत.
साजने माझ्या बाया भुकेल्यान गे, साजने माझ्या बाया भुकेल्यान गे. या कोलानी या मानानी आल्या पाहुण्या घराला गे. मोठ्या बायांचा माझ्या आयांचा मानभर पुरा करा गे. अंगणी सन उठाला पटवा कबराची वाट बसायला मागतन पाचंग बाया, बसायला मागतन पाचंग. बाया आईल्या या अंगणी, कोलानी बाया अंगणी न बाया दैताया नाचती. साचानी साचानी बाहुल्या काट उतरून बाया कोकणात आल्या. आया बाया आईल्या आईला गो अंगणी, आया बाया आईल्या आईला गो अंगणी.
आपल्या सोबत आहे मल्टी टॅलेंटेड शुभम दादा. आपण नवी मुंबई मानाची पालखीचा सोहळा बघितला, जेवढ्या रांगोळ्या उत्तम रांगोळ्या खूप भारी करतोस तू. मल्टी टॅलेंटेड नावच भारी आहे दादाचा आहे बघा.
माऊलीची कृपा आहे सगळे.
धन्यवाद दादा तुझा वेळ दिल्याबद्दल. आपल्यासोबत कॉमेडी एक्सप्रेस अमन दादा आहे. दादा काय बोलशील या सोहळ्याबद्दल?
एक नंबर मजा असतं. आम्ही वर्षभर कुठं पण म्हणजे कोणाला पण कुठं पण नाही जाणार मिस कर, या गावात मिस करणार नाही. आजारी असलो तरी इथं येणार 100%.
आणि दुसरी गोष्ट अशी, आपण छोट्या गावातून आलेलो आहोत आणि छोट्या पडद्यामागं आणि आता आपला एवढ्या मोठ्या स्टेजवरती मान सन्मान होतोय, तर कसं वाटतंय?
ते भारी वाटतंय. सगळा श्रेय आपले सगळे आपले पब्लिकला, आपले सपोर्टर लोकांना, सपोर्टर आपले आहेत म्हणून आज आम्ही इथपर्यंत आहोत. तर आमची कला जर कोणी बघलीच नाही तर कला करून नुसता फायदा काय? नुसता कलाकार असून फायदा नाही, त्याची कला कोणतरी बघली पाहिजे आणि कलाकार कला बघणारे तुम्ही, म्हणून तुमच्या मुलं आज मी येत आहे.
बरोबर आहे, बरोबर. नक्कीच नक्कीच. तर असंच प्रेम ठेवा आमच्यावरती, आमच्या कलाकारांवरती.
दादा दादा चॅनलला पण सबस्क्राईब करून टाका फटाफट फटाफट.
<laughs> अरे माझं ऐकत नाहीत.
असं आहे का? मग माझं तरी ऐका, चला माझा मान ठेवा ना, सबस्क्राईब करा चला.
<laughs> ठीक आहे, चालेल. धन्यवाद दादा.
कमी झाला.
धर्तीवरचा बोज कमी झाला एक वर्ष.
नाही नाही काय नाही ताई, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
अशीच आनंदी राहा, खुश राहा.
यू.
दादा तुझ्या आधी मी विश केला, आता घरी मॅटर झालं ते तू सॉल्व कर.
100% आता सॉल्व नाही तर परवा तुला यावं लागेल सॉल्व करायला.
<laughs>
चला मग सावकाश जाऊया.
चला.
सावकार थांबा तुम्ही
हा
हो
आमच्या सोबतच पुढे पाठी झाला ना.
तुम्ही बाईक वाला सावकाश जावा, काळजी घेऊ.
ना, तर एक काम आहे, तो करून आम्ही हळूहळू येतो. ठीक आहे, ठीक आहे, चला काळजी घ्या दादा.
सोबत चला, सोबत चला.
ठीक आहे,
हा हा.
100%.
धन्यवाद, thank you. जे काय केलं त्याच्यासाठी thank you.
नाही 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 भाऊ, आता असं आपले, कारण की प्रत्येकाला इथं चान्स भेटला पाहिजे.
बरोबर बरोबर,
कारण की कारलेगडावर आहे ना, जो सन्मान भेटतो ना तो आपल्याला
कारण की एकविरेला होतंय तो म्हणून स्पेशल असतं. आपल्या भरपूर जागी होतात सत्कार, असं नाही का कुठं नाही होत, सगळे तर होत असतात, पण आईच्या इथं होत असतं म्हणून त्याच्यासाठी आपण आतुरतेने सगळी कामं टाकून देतो.
तेच मी मॅडीला पण तेच बोललो, एवढा मोठा मंच भेटणं आमच्यासाठी
हा,
ऍक्च्युली कसं आहे माहिती आहे का, सगळी मी
भाग्याचं आहे. मी तुला याच्या अगोदर पण सांगितलंय, आता पण सांगते, आम्ही काय स्टार नाही आहोत, आम्ही व्हिडिओग्राफर आहोत.
नाही नाही भाई, स्टार नाही, मी सांगते बघ, तुझी महिने चालू आहे,
असं नाही, मेहनत आहे, आम्ही पण स्टार नाही आहोत.
हा,
एका वर्षाच्या नंतर तुला लाईन लागेल 100% गॅरंटी के साथ.
तुमचा आशीर्वाद असत
100%
तर तुझा
माझ्यासोबत ठेवा,
100% मेहनत करतोस म्हणून तुझ्या पाठीशी यश 100% येणारच येणार.
लवकर 100K होऊ दे,
ते आपण बोलू.
तुझे
तुमचा खूप खूप शुभेच्छा, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुझे करंजाच्या जत्रेपर्यंत तुझं 100K आणि सिल्वर प्ले बटन येऊ दे.
धन्यवाद दादा, असाच प्रेम ठेवा. नक्कीच नक्की तुमचा आशीर्वाद ठेवा, बाकी सगळा मी बघून
100%.
नक्कीच नक्कीच.
घेईन. <laughs> धन्यवाद.
चला.
तर कसा वाटला ब्लॉग? सेलिब्रिटी कसे धमाल करताय ते बघितलात ना तुम्ही? कसा वाटला?
एक नंबर सेलिब्रिटी सगळं, आणि त्याच्यात तू पण सेलिब्रिटीच आहे.
नाही ना, आपण सेलिब्रिटी ना, आपण rajkaranjaचा आणि राज तुमचा आहे इथं सेलिब्रिटी वगैरे. <laughs> जाम धमाल आली, जाम नाचायला धमाल येते. सर्व सेलिब्रिटीना असं आपण मांडवात कसं नाचताव तसं नाचताना बघितलं मी, बरोबर ना? आणि साक्षीदार तुम्ही या व्हिडिओ थ्रू आणि मॅडी भोईर सोबत. कसं वाटत? एक ही तुम्हाला फिलिंग सांगते ना, हा वर्ष आपल्यासाठी खूप भारी जाणार आहे, कारण का वर्षाची सुरुवात अशी झाली, वर्षाचा अंत म्हणजे एंड धमाकेदार करणार आहोत आपण. अजिबात थांबायचा नाही मॅडी, बरोबर ना?
बरोबर, एकदम परफेक्ट.
स्टेजवर गेलो कसं वाटतंय ना?
लय भारी, प्राऊड फील एकदम वाटलं.
बरं वाटलं ना?
जयसाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
बरोबर आहे. हे बघ, इथं पोहोचायला भरपूर आपल्याला मेहनत करायला लागणार आहे, लक्षात
जयचा आपण इथे सत्कार करतोय.
मेहनत करायचीच आहे आता, नवीन
ठेव.
कल्पेश आणि अश्विन एक कडबा आपल्या या
वर्षापासून सुरुवात करायची ना आता.
<laughs> तर नक्कीच तुमचा आशीर्वाद आमच्यासोबत असाच ठेवा.
कार्यक्रमातून जे अश्विन आणि कल्पेश विनंती करतोय आपण समोर यायचं.
अजून मोठे मोठे स्टेज गाजवू आपण, ठीक आहे?
आणि माझं सबस्क्राईब वाढवा फटाफट.
100% 100% सपोर्ट करा.
प्रसादजी भोईर यांच्याकडून 2500चा पारितोषिक या गीतासाठी आलेलं आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आपल्या पोरांना आपण सपोर्ट केला पाहिजे. तर व्लॉग कसा वाटला?
प्रतीक म्हात्रेच्या गीतावर 2500चं पारितोषिक आलेलं आहे.
सेलिब्रिटी स्टार लोकांचा व्लॉग कसा वाटला तुम्हाला? कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. काळजी घ्या. जय महाराष्ट्र, जय एकवीराई, जय शिव.
जय शिवराय.